श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मी आलेलो आहे अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला. पाहू शकता मित्रांनो, तुळजापूरनंतर अक्कलकोट स्वामी, अक्कल नंतर गाणगापूरला जाणार आहे. पाहू शकता मित्रांनो, स्वामी ओम स्वामी ओम कोट स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम ओम स्वामी स्वामी ओम. पाहू शकता मी मित्रांनो आलेलो आहे अक्कलकोट येथे. सुंदर असं मंदिर अक्कलकोट. मी स्वतः अक्कलकोटला आलेलो आहे. पाहू शकता पुरुषाची लाईन वेगळी, महिलांची लाईन वेगळी. पहा मित्रांनो, सुंदर असा हवा. मी स्वामींच्या मठात अक्कलकोट येथे, स्वामींच्या मठात स्वामी स्वामी हा तिन्ही जी आहे. स्वामी ओम स्वामी स्वामी अक्कलकोटला आलेलो आहे. पाहू शकता मित्रांनो, मी अक्कलकोटच्या स्वामींच्या मंदिरात आहे. हे स्वामी, माझं इंस्टाला अकाउंट आहे v.v.s मामा आणि यूट्यूबला अकाउंट आहे v.v.s मामा 351 आणि फेसबुकला अकाउंट आहे v.v.s मामा, ॲड फॉलो करा. मी आलेलो आहे, तुम्ही या. असे आपले अक्कलकोट स्वामी. मी स्वामींच्या मंदिरात आलेलो आहे अक्कलकोट स्वामींच्या. मी आलेलो आहे अक्कलकोट स्वामींच्या मठात स्वामींना भेटायला. पाहू शकता सुंदर असं मंदिर. अक्कलकोट स्वामी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान पाहू शकता. स्वामी स्वामी ओम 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 स्वामी ओम. स्वामींच्या मंदिरात आलेले v.v.s मामा पाहू शकता. स्वामींच्या मठात पहा प्रसादाचा वाटप फुकट आहे. पहा, घ्या कुणाला. अक्कलकोट स्वामींच्या मठात भरपूर असं लागेल तेवढं साहित्य. नमस्कार नमस्कार. हा स्वामी ओ स्वामी, पहा आमच्याकडे जरा थोडं थोडं आम्हाला घेऊन जा वर लवकर. स्वामी नमस्कार. स्वामी ओम स्वामी ओम.
ओम स्वामी स्वामी ओम नम शिवाय. पहा स्वामींच्या मूर्ती एका चढ एक. आपले स्वामी जगाचे स्वामी, जगाच्या कल्याणासाठी तुम्ही एक मूर्त घेऊन जा, स्वामी पावल्याशिवाय राहणार नाही. मी सुपरिचित इथनंच स्वामींच्या मंदिरातून न्या, जे लागेल ते न्या, प्रसाद न्या. आपल्या स्वामींच्या अक्कलकोटला आल्यानंतर आपल्या घरी मुलाबाळांसाठी हे सर्व न्या. पाहू शकता मी आलेलो आहे अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला. स्वामींनी बोलवलं म्हणून आलो, नाही तर मी आलो नसतो. स्वामी म्हणले तुम्ही या म्हणून मी आलो. बायका पोरं सोडली आणि स्वामींच्या नादी लागलो, दर्शनाला आलो. दर्शन घडलं आणि कृष्णा भेटला. कृष्णाचे पेढे खाले. हा हा काय आपला तू पेढे, पेढे मिठाई एक नंबर. नाद नाही करायचा. अक्कलकोटमध्ये फक्त आणि फक्त कृष्णा हा, आणि आपला माणूस आपल्या जीवाचा कलाकंद. <laughs> श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट सर्व स्वामी भक्तांचे हार्दिक स्वागत. VVS मामा, सुप्रसिद्ध रील स्टार VVS मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, डायरेक्ट पानमळा सांडभोरवाडी तिनेवाडी राजगुरुनगर खेडवरून डायरेक्ट स्वामींच्या पाहू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वाह, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.